ही आहे की जर आपण कोणाला दोष देत असू आपल्या दुःखासाठी, आपल्या दुर्दैवासाठी किंवा आपल्या नकारात्मकतेसाठी, तर ते आधी बंद केलं पाहिजे. त्याची जबाबदारी आपण स्वतः घेतली पाहिजे की हे सगळं माझ्या विचारांमुळे होतंय. परिस्थिती नकारात्मक असेल, माणसं असतील नकारात्मक, मी नाही म्हणत नाही, पण त्याच्याबद्दल जे नकारात्मक विचार आपण करतोय ते विचार आपले आहेत. ते नकारात्मक विचार बंद करणं आणि त्याच्या जागी आपल्याला पॉझिटिव्ह विचार करणं, तात्विक ज्याला आपण रॅशनल विचार म्हणतो, वस्तुस्थितीला धरून असणारे विचार, हे जर आपण करायला शिकलो तर परिस्थिती नकारात्मक असली तरीसुद्धा आपण त्याला दोष देत राहण्यापेक्षा आपल्याला मूव्ह ऑन करणं, पुढे जाणं सोपं जाईल किंवा आनंदी राहणं सोपं जाईल. त्यामुळे ब्लेमिंग बंद झालं पाहिजे. जबाबदारी, आपल्या आनंदाची जबाबदारी आपण घ्यायची आहे. त्याच्यासाठी काय करायचं आहे याचा प्लॅन करायचा आहे, नियोजन करायचं आहे, त्याच्यावरती कामं करायला.